झालेली आहे, सकारात्मक झाली का किंवा काय नक्की अ, बैठकीमध्ये पुढे?
बैठक सकारात्मक झाली आहे आणि ल- लवकरच त्याचा निर्णय होईल आणि अ, स- सुरुवातीपासून सकारात्मक समन्वयाने सगळं चालू आहे.
तरी आता थोडं प्लीज. तर साहेब, फॉर्म्युला तर समोर येतोय की एकशे साठ जागा भाजप, ऐंशी ते पंच्याऐंशी जागा आपल्या आणि अजित पवार गटाला साठ ते पासष्ट जागा. काय म्हणजे आम्ही विचारत नाही की किती ठरलं, पण
जे होईल ते समन्वयाने, संमतीने आणि अ, कुठलाही जे तुम्हाला वाटते तसं काही नाही.
म्हणजे हे अ, खऱ्या अर्थाने सकारात्मक झाली आहे लवकरच याच्यामध्ये.
बैठक सकारात्मक झाली आहे, लवकरच आपल्याला अ, निर्णय झालेला दिसेल.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे एक, दोन आणि तीन गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.